जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये संतापाची लाट सुरू आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप भारतीयांचा बळी घेतला. या घटनेच्या निषेधार्थ आज हदगाव तालुका आणि शहरामध्ये कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या बंदमध्ये शिंदे गटाचे आमदार बाबुराव कदम यांनी सहभाग घेऊन निषेध व्यक्त केलाय आणि विविध पक्ष, हिंदू संघटना यावेळी सहभागी झाल्या होत्या.
काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवादी यांनी अमानुषपणे भारतीय नागरिकावर, पर्यटकावर हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये 27 भारतीय नागरिक, मुलं, मुली, महिला सर्वजण मृत्युमुखी पडले. त्याबद्दल हदगाव, त्याचबरोबर निवघा बाजार, तामसा मार्केट कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय हदगाव तालुक्यातील जनतेनं, भाजपा असो, शिवसेना असो, सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये हदगाव शहरामध्ये श्रद्धांजली अर्पण करत आहोत आणि निषेध व्यक्त करतो.